SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
23 मार्च पासून देशात कोविड-19 या विषाणूमुळे लॉकडाऊन घोषित करण्यात आला. त्यास आज 4 महिने पूर्ण झाले. या काळात असंख्य व्यवसाय, कुटुंब यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उद्भवला. त्यात शालेय विद्यार्थी वाहतूक करणाऱ्यांना तर आजही दिलासा न मिळाल्याने कर्जबाजारी होण्याची वेळ सर्व वाहतूकदारांवर आली असल्याने सोमवार दिनांक 22 जून रोजी शिवसेना प्रणित वाहतूक सेनेच्या वतीने विद्यार्थी वाहतूकदारांना सहकार्य व्हावे अशा आशयाचे निवेदन तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. कोविड-19 या रोगाचा वाढता संसर्ग पाहता शासनाने 23 मार्चपासून राज्यासह देशभरात लॉकडाऊन जाहीर केले. शाळाही बंद केल्या, सर्व व्यवहार ठप्प केले. त्यातीलच एक व्यवसाय म्हणजे विद्यार्थी वाहतूक व्यवसाय. विद्यार्थी वाहतूक बंद झाल्याने या व्यवसायावर अवलंबून असणारे वाहतूकदार यांना वाहनांचे कर्ज हप्ते, विमा, परिवहन विभागाचे भरलेले कर, वाहन चालकांचे पगार, कुटुंब उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे ज्या वाहनांनी बँकेचे कर्ज घेतले आहे त्या कर्जावरील लॉकडाऊन कालावधीत 3 महिन्याचे व्याज माफ करावे, बँकेचे हप्ते पुढील 6 महिने वाढवून मिळावे, तसेच सर्व वाहने जागेवरच उभे असून त्यामुळे विमा रक्कमही पुढील 2 महिन्यासाठी वाढवून मिळावे व विद्यार्थी वाहतूकदारांना आर्थिक मदत मिळावी अशा आशयाचे निवेदन शिवसेना प्रणित महाराष्ट्र राज्य वाहतूक सेनेच्या वतीने सिन्नरचे तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. या प्रसंगी वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख राहुल छल्लारे, शहर प्रमुख मिथुन बाकळे, रतन शिंदे, सचिन पवार, बाळू घुले, दुर्गेश खन्ना, पवन जाधव, अक्षय बोराडे, विलास सांगळे, सागर नवले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तारखेपासून लॉकडाऊन चालू झालं ते तेव्हापासून शाळेच्या गाड्या सर्व प्रकारे बंद आहे आणि गाड्यांचे हप्ते चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज या गाडीच्या चालकावर आणि मालकावर काही लोकांची परिस्थिती अशी आहे की त्यांना आज खायला नाही. शासन जे मदत करत आहे ना ते फक्त गरीब लोकांची मदत भेटते, गरीब लोकांना भेटते, पण मध्यमवर्गीय हे वाहन चालक, गाडी चालक, त्यांच्या गाडीचे हप्ते हे शासनाने माफ करावे, शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी.
जो जगामध्ये कोरोना रोगाने जो थैमान घातलेला आहे, सर्वांनाच माहितीच आहे की जगाची परिस्थिती काय झालेली. तसंच तळागाळापर्यंत जो आजार पोहोचलेला आहे, तसं या आम्ही गाडी चालकांनी नाही का नेमकी काय करावं, जो अन्याय आमच्या होतो आहे तो दूर करण्यासाठी शासनाला जे निवेदन दिले त्यांनी त्याची दखल घ्यावी. आणि होतं आहे काय, जे श्रीमंत लोक आहे ते घरात बसून खात आहे, जे गरीब आहे, अति गरीब आहे त्यांना नाही का जे संघटना म्हणा किंवा कोणते नाही का राजकीय नेते म्हणा पुरवते, पण जो मध्यमवर्गीय आहे एकदम जाम झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही काही लोकांनी जो गाडी नाही का कर्जावर घेतली असेल, लोनवर घेतली असेल, त्याचे जे हप्ते जे EMI ते नाही का परतफेड करण्यासाठी खायची परिस्थिती नसताना सुद्धा ते हप्ते परतफेड करायला आमच्याकडे पैसे नसताना त्याच्या नाही का जो व्याज लावलं जातं, तो नाही का EMI check थकला किंवा बँकेतून थकला, त्याच्यावर नाही का बँकेचे चार्ज वेगळे, त्या फायनान्सचे चार्ज वेगळे. हे जो अन्याय चालू आहे हा कुठंतरी 4-6 महिने थांबला पाहिजे. ज्यावेळेस आमची जी परिस्थिती आहे का गाड्या नाही का शाळा चालू झाल्यानंतर सुद्धा नाही का आता काही पालक लोक पाठवतील किंवा नाही पाठवणार. प्रत्येक पालकाचं म्हणणं असं आहे की आज आम्ही 20-25 जण एका गाडीत न्यायचो, तर त्यावेळेस आमचं पोटपाणी चालायचं, त्यातही कुठंतरी हप्ते भरायचं, घर चालवायचं, या गोष्टीचं नाही का म्हणजे ह्या गोष्टींना तोंड देता देता आमचं आयुष्य कसं चालत. पण आता हे सगळं बंद असताना पण हप्ते भरायची परिस्थिती नाही आहे. तर शासनाने याची दखल घ्यावी आणि जे स्थानिक आमदार असतील किंवा काही नेते असतील ते आमच्या मागे उभे राहून त्यांनी आम्हाला थोडंसं सहकार्य करावं, एवढंच.
संपूर्ण देशभरामध्ये कोरोना या संसर्गजन्य रोगाने अक्षरशः खूप थैमान घातलेलं आहे. याच्यामुळे आमचा एक विद्यार्थी वाहतूक व्यवसाय 23 तारखेपासनं, जेव्हापासून लॉकडाऊन चालू झालं तेव्हापासून आमचा विद्यार्थी वाहतूक व्यवसाय अडचणीत सापडलेला आहे. आणि आम्हाला म्हणजे गाडीचे हप्ते असेल, त्याच्यानंतर आमचा इन्शुरन्सचा खर्च असेल, त्याच्यानंतर ज्या गाडीवाल्यांची आर्थिक परिस्थिती ढासळलेली असेल, अशांसाठी आम्हाला शासनाने मदत करावी यासाठी आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाचं लवकरात लवकर निकाल लागावा आणि आम्हाला न्याय मिळावा अशी मी मागणी करतो आमच्या विद्यार्थी वाहतूक सेनेतर्फे. यात आम्हाला सिन्नरचे आमदार माननीय राजाभाऊ वाजे, त्याचप्रमाणे आमच्या नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष अजिमभाई सय्यद, आम्हाला यांचं खूप मोठं मार्गदर्शन लाभलेलं आहे. धन्यवाद.